शिवभक्त कावड मंडळ व श्रीकृपा नवदुर्गा मंडळाच्या वतीने नगरसेवकांचा विजयी सत्कार. शेगाव नगर परिषद निवडणूक 2025 मध्ये प्रभाग क्रमांक 4 मधून विजयी झालेले नगरसेवक महेश हरिभाऊ काळे व नगरसेविका सीमा प्रमोद ओवे यांचा शिवभक्त कावड मंडळ व श्रीकृपा नवदुर्गा मंडळाच्या वतीने भव्य विजयी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नवनिर्वाचित नगरसेवकांना हार घालून, पुष्पगुच्छ देऊन तसेच शाल व श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. प्रभाग क्रमांक 4च्या सर्वांगीण विकासासाठी ते कटिबद्ध राहतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमास काँग्रेस नेते ज्ञानेश्वर दादा पाटील, शैलेंद्र दादा पाटील, कैलास बापू देशमुख, लखन पिवाल यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच नगराध्यक्ष प्रकाश एकनाथ शेगोकार, नगरसेवक महेश काळे, नगरसेविका सीमाताई प्रमोद ओवे, सामाजिक कार्यकर्ते अजय सुरवाडे, अजितभाई, निलेश ढोंगे, महेश चोपडे, मंगेश चोपडे, ठेकेदार विलास शिरसाट, हॉटेल जयदीपचे मुन्ना शेठ, हॉटेल जयहरीचे गोपाल उमाळे, पत्रकार संजय सुरवाडे यांच्यासह निलेश गायकवाड, राहुल चोपडे, रवी चोपडे, विजय उमाळे, गणेश दगदाळ, गोपाल चोपडे, गोपाल गायकवाड, शुभम कान्हेरकर, ओम अवचार, गोपाल ददगाळ, दीपक माने, शुभम ददगाळ, विलास शेगोकार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रभाग क्रमांक 4 मधील महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. संपूर्ण कार्यक्रम उत्साहपूर्ण व आनंदी वातावरणात पार पडला. उपस्थित नागरिकांनी नवनिर्वाचित नगरसेवकांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, प्रतिनिधी संजय सुरवाडे, शेगाव, बुलढाणा.